हे बघा गाईज, मी अशा पद्धतीने डबे भरून घेतलेले आहेत असं. आणि श्री स्वामी समर्थ, कशा आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग माझा खूप स्पेशल आहे, फक्त म्हणजे स्पेशल म्हणजे लेडीज वर्गांसाठी स्पेशल आहे. तर प्रत्येक बाईला हा प्रश्न पडतच असेल, कारण मग बाईचं मन एक असं आहे की आपल्याला अनेक गोष्टीवरती डाऊट येतो, संशय येतो आणि तो प्रश्न आपल्याला नेहमी पडत असतो. आता तुम्ही म्हणाल डाऊट संशय म्हणजे नवऱ्याच्या बाबतीत, तसं काही नाही आहे. तर मी तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे सांगते, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर तुम्हाला मी आता सांगते कस कसला प्रश्न पडत असेल. तर इथे तुम्हाला माझ्या पाठीमागं दिसत असतील दोन बॅग दिसतील, तर त्या बॅगवरून तुम्हाला थोडासा अंदाज आला असेल. तर मी सांगते चला. तर या ब्लॉग बॅगमध्ये आहे किराणा, माझं किराणा सामान, म्हणजे ते डीमार्टवरून आणलेलं आहे. आणि ते डीमार्टमधून सामान आणलं की एवढा आपले खर्च होतो. आणि मला सांगा, तुम्ही डीमार्टमधून सामान स्वस्त पडतं की आपण जे किराणा दुकानातून सामान भरतो ते स्वस्त पडतं, असा मला नेहमी प्रश्न पडतो. तर मी पुढच्या वेळेस ट्राय करणार आहे की आता ह्याचं बिल वगैरे मी जपून ठेवणार आहे आणि पुढच्या वेळेस मी हेच सामान सगळं किराणामधून भरणार आहे आणि ते मी बघणार आहे. तर तुम्हीसुद्धा असं करून मला केलं आहे का कधी, ते तुम्ही मला सांगा. आणि का किरा डीमार्टमधलं सामान आपल्याला महाग पडत असेल तेही तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये सांगते. पण मी एकदा ट्राय करणार आहे, तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करा, ब्लॉग कंटिन्यू करा. तुम्हाला दाखवते मी सामान काय काय आणले ते. तर गाईज बघा, मी आता काय काय आणले ते तुम्हाला दाखवते. हे आहे पोहे आहेत, मुगाची डाळ आहे, कारण घरी मुगाची डाळ होती म्हणून मी थोडीशी मुगाची डाळ आणलेली आहे. मागच्या सामानातली डाळ उरली होती. हे तांदूळ आणलेले आहेत, मी साखर आणलेली आहे, बेसनचं पीठ आहे, आता चणाची डाळ आहे. आता सण यायचं चालू राहतील म्हणून सण चणाची डाळ जरा जास्त आणली आहे मी. पोळ्या अशा जास्त कोणी खात नाही. हे मीठ आहे बघा, शेंगदाणे आणलेले आहेत. हा चहा पावडरचा डबा आहे. तर मला ह्या चहा पावडरची सवय लागलेली आहे आणि चहा चहा पण छान होतो, मस्त होतो. आणि मी आता किती बरेचसे डबे आता मी वापरून झालेले आहेत. मला हाच डब्बा आवडतो आणि मी हेच चहा पावडर. पहिलं मी सोसायटी चहा पावडर वापरायचे, पण आता मी हे आणते. हे बघा, गाडी गाडी पुसण्यासाठी कपडा आणलेला आहे. हे पतंजली बिस्किट आणलेलं आहे एक. तेलाचा डब्बा ना आणता डब्बा होता, थोडंसं तेलसुद्धा होतं म्हणून एक चार पिशव्या तेल आणलेलं आहे.
एक महिना तेल जातं चार पिशव्या, आठवड्याला एक पिशवी. तर इथं बघा हे येलो चणा आणलेला आहे. आधीमध्ये दुपारी बसून खावं असं वाटलं तरी छान लागतात आणि शरीर खायचं असतं म्हणून. हे आहे गुड नाईटचं हे मच्छरसाठी. गुलाबजामुनचं पॅकेट आहे. अगरबत्ती आहे. लोणच्याचा एक डब्बा घेऊन आलेले आहे मी छोटंसं. लोणचं मी सोडून कोणीच खात नाही आहे. हा आहे सोयाबीन. हे बघा निरमा पावडर आणलेली आहे. मी अजूनसुद्धा ही व्हीलच पावडर वापरते, कारण मला याची सवय आहे, मला हीच पावडर आवडते, त्याच्यामुळे मी हीच आणलेली आहे. रिन साबण आणलेला आहे. असे मी चार रिन आणि तीन ह्याचे आणलेले आहेत भांड्याचे. हे आहे पापड आणि हा आपला आहे फरसाणा आहे. बघा तुम्ही, मी याचे सुद्धा चार साबण घेतलेले आहेत, पण मला असेल ते. तर गाईज बघा एवढं सगळं सामान आहे आणि ह्याला चार हजार रुपये गेलेले आहेत. असं वाटत सुद्धा नाही आहे की याला चार हजार रुपये गेलेले आहेत. ह्याच्यातले फक्त खारी आणि टोस्ट बाजूला काढून ठेवलेले आहेत, ते सकाळी चहाबरोबर खाण्यासाठी काढले होते. आणि हे बघा एवढं सामान आलं. तर तुम्हाला असा प्रश्न पडतोय का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता बघा मी हे डब्बे घेतलेले आहेत आणि इथं मोठा सुद्धा डब्बा आहे. जे या डब्यातने भरून जे उरणार आहे ते मी या डब्यामध्ये स्टोअर करणार आहे. आणि तुम्ही बघा असे सुद्धा माझ्याकडे डब्बे आहेत. मी हे पिठाला वापरत नाही आहे, माझ्याकडे पिठासाठी हेच डबे आहेत, तर मी ह्यात सुद्धा सामान ठेवणार आहे. बघा ह्याचे जे झाकणे आहेत मी धुवून ठेवलेले आहेत, कारण आहे ना ते मी जर महिन्याला काय करते, आठवड्यातून पंधरा दिवसातून एकदा झाकणं धुवावं लागतात, खूप धूळ वगैरे असते. तर मी आता सुद्धा सामान भरायच्या आधी सगळं धुवून ठेवलेलं होतं, झाकणं वाळण्यासाठी ठेवलेले आहेत. चला आपण याच्यामध्ये सगळं भरून घेऊया आणि जे काय उरतंय ते ह्या अशा डब्यामध्ये भरायचं आहे. हे बघा मोठा डब्बा आहे माझ्याकडे असा. हे काही जुनं सामान आहे ते मी थोडंसं काढते आणि परत नवीन सामान जुनं भरणीमध्ये वतणार आहे. तिकडे बघा इथे मी पोहे ऑलरेडी भरून ठेवलेले आहेत. असं का आपल्याला पटकन घेता येतं, पिशवीमध्ये डब्यामध्ये पटकन जाता येत नाही, त्याच्यामुळे आपले डबे वर असतात. तर मी असे डबे वापरते. हे माझ्याकडे सगळे चहा पावडरचे डबे आहेत, छोटे पण आहेत. हे बघा गाईज, मी अशा पद्धतीने डबे भरून घेतलेले आहेत असं. आणि जे याच्यातून उरलेलं जे सामान आहे ते मी अजून माझ्या आतमध्ये साखरेची आहे भरणी, मसाल्याची आहे, ते मी आणलेले नाही आहेत बाहेर, कारण त्या माझ्या ऑलरेडी होत्या त्याच्यामुळे. तर तुम्हाला मी हे दाखवते. आणि इकडे मी जे शिल्लक सामान आहे ते असं ब डब्यामध्ये स्टोअर करून ठेवलेलं आहे. आणि हे जे सा आणि इकडे मी एका डब्यामध्ये सेपरेट तेल ठेवलेलं आहे. बघा तेलाला कसं आपलं चुकून हे लागलं काय झालं तरी फुटू नये म्हणून एका डब्यात मी सेपरेट तेल ठेवलेलं आहे.
आपल्याला घेऊन वापरता येतं. आणि हे जे साबण निरमा आहे ते मी आता बाथरूममध्ये ठेवणार आहे, म्हणजे आंघोळीच्या बाथरूममध्ये. आणि इकडे चला, तर तुम्हाला मी अजून एका ह्या ब्लॉगमध्ये सिक्रेट सांगणार आहे. तुम्ही फक्त ब्लॉग कंटिन्यू करा. आणि हा माझा हे आणि हा दुसरा ब्लॉग पण मी दाखवणार आहे. ते म्हणजे दोन्ही ब्लॉग एकत्र ब्लॉग एकत्र येणार आहेत आणि तो सेपरेट म्हणजे सेपरेट लेडीजसाठीच असणार आहे. तर प्लीज माझा ब्लॉग कंटिन्यू करा, पूर्ण वॉच करा आणि ब्लॉग कमेंटमध्ये सांगायचं आहे कसा आहे कसा नाही आहे, तुम्ही कसं करता. आणि तुम्हाला जो मी प्रश्न पहिल्यांदा विचारला आहे त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही जरूर मला कमेंटमध्ये द्या. जसं आणि तुम्ही याला काही प्रश्न पडले असेल तुम्ही मला प्रश्न विचारू शकता, मी त्याचे उत्तर देईल.
तर काहीच आपण आता आलेलो आहे माझ्या सिक्रेट ब्लॉगकडे, बघू शकता तुम्ही. तर इथे अचानकच मी सामान सगळं वगैरे ठेवत होते आणि फ्लिपकार्टवरून
दोनच आले तीन दाखवलं होतं.
हां,
दोनच आले
माऊनी सेंट मागवलेले आधीच आले होते, पण त्यांचं अनबॉक्सिंग
किती दाखवलं होतं?
तीन.
त्यांच्याकडूनच हवं म्हणून मी दाखवले नव्हते तुम्हाला. तर आता बघा ते आले ते आहेत आणि अनबॉक्सिंग वगैरे झालेलं आहे. सेंट आहेत, बाय वन गेट वन होतं.
एवढं महागडं शंट वापरतोय.
तर त्याचं बघा असं. आणि ते आता चहा घेत होतो आम्ही, चहा घेता घेता त्यांना खोलायला सांगितलं होतं.
घे थोडं.
ते बघा छान होते सेंट, वाससुद्धा मस्त होता.
पंचवीस पंचवीस काय?
आता ते खोलून सेंट तुम्हाला दाखवतीलच बघा.
हा.
बघा इकडे दोन्ही सेंटाचे अनबॉक्सिंग करून हे केलेलं आहे. छान वास येत होता, मला सुद्धा आवडलं. मला जास्त असं परफ्यूम आवडत नाही आहे, पण हा छान होता, वास वगैरे येत होता.
हम्म, ते वेगळं.
ऑनलाईन मागवले होते. आणि मी जरा दहा मिनटं लवकर शाळेमध्ये गेले होते. खूप वेळ शाळेमध्ये होते, पण मला असं झालं होतं की ते बघून थोडंसं शूट करायचं माझी इच्छा झाली. मी खूप वेळ खेळ बघत होते मुलांचा, दोन तीन वर्ग खाली आली होती. मी बघून नक्कीच तुम्हाला तुमच्या शाळेची आठवण येईल, मी जरूर सांगते तुम्हाला. बघा इकडे एक वर्ग आहे, ते मॅम त्यांना मुलांना खेळ समजून सांगत होत्या. मी लांब उभी होती त्याच्यामुळे झूम करून मी हा व्हिडिओ काढलेला आहे. आवाज येणार नाही आहे कारण त्यांनी आवाज सगळा किलबिल होता. इकडे रेसिंगचा खेळ होता आणि दुसरा एक वर्ग होता, तिथे होता आपल्याला जसं काय बोलतात ते पोत्यामधून उड्या मारायच्या होत्या. त्याला तुम्ही काय म्हणता ते मला सांगा. मी तर पोत्याच्या उड्याच म्हणेल. आपण लहानपणी सगळेच जण हा खेळ शाळेमध्ये खेळलो आहे. तर तुम्हाला तुमच्या शाळेची आठवण आली तर मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि दोन्हीचे तुम्हाला ब्लॉग आवडले का लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. मस्त असा हा ब्लॉग होता. त्याच्या सिक्रेटपेक्षा हे सिक्रेट खूप होतं, कारण हे मला खूप मी एक पंधरा वीस मिनिट आधी खेळ बघितला आणि मग एक मिनिटभराचं तुम्हाला शूट करावं म्हटलं, माझी इच्छा झाली. त्याच्यात काय हा ब्लॉग टाकण्याचा वगैरे माझा असा हेतू नव्हता. तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.